नमस्कार मंडळी, तुमचा नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आम्ही आता चाललो आहे रत्नागिरीच्या भाटे बीचमध्ये. तर पाहू शकता इकडे इकडे ऋषभ आहे. ऋषभ, हाय कर. कुठे कुठे चाललायस?
मांडवी beach.
आणि
आणि
मांडवी, हा म्हणतोय भाट्या.
भाट्यात चाललोय का मांडवीत चाललाय?
मांडवी.
भाट्यात चाललोय, भाट्यात.
काय?
इकडे ऋषभची मम्मी आणि ऋषभची काकी इकडे बघू शकताय. हाय कर.
हाय हाय.
तर ऋषभचे इकडे पप्पा आहेत, पाहू शकताय. आता जवळजवळ आम्ही खाली चाललोय रत्नागिरी जवळ. संध्याकाळचा व्ह्यू बघू शकताय तुम्ही रत्नागिरीचा इकडे. मस्तपैकी. इकडे आपलं कुठलं हॉस्पिटल गेलं? हे कुठलं हॉस्पिटल? तर रुग्णालय, रत्नागिरी शासकीय रुग्णालय पाहू शकता तुम्ही इकडे मित्रांनो. मित्रांनो, इकडे आतमध्ये गोगटे कॉलेज आहे, पाहू शकता इकडे. जवळजवळ bhate beach जवळ आलो मी, आलो पोहोचलो आता. तर तुम्हाला संध्याकाळची गर्दी पाहायला भेटेल. आज रविवार आहे, त्यामुळे गर्दी भरपूर असणार आहे. तुम्हाला दाखवतो मी तिकडं संध्याकाळ तिकडचा व्ह्यूज पण दाखवतो. मित्रांनो, आपण पोहोचलो आहे जवळजवळ राजीवडा इथं पोहोचलो आहे.
घराच्या खाली घर आहे.
राजीवडा संध्याकाळचा व्ह्यूज पाहू शकता मस्त असा. इकडे बोटी बिटी पाहू शकता इकडे. मस्तपैकी भाट्याचे ब्रिज जवळजवळ आपण भाट्या ब्रिज पॉईंटला जवळजवळ पोहोचलोय आपण.
हे बघ.
हा, टर्न मारताना तिकडे जरा पत्रा लुकडला.
चल मारून
मस्त पोहोचलोय. व्ह्यूज पाहू शकता संध्याकाळचा मस्तपैकी. इकडे मित्रांनो, गाड्यांच्या पार्किंगला पण जागा नाही आहे. बघू शकता इकडे गाड्या भरपूर आहेत. बघा इकडे गाड्यांना गाडी लावायला पण जागा नाही इकडे. बघा इकडे इथे जागा होती ना? बघा जागा फुल झाली आहे. संध्याकाळ रविवार आहे ना मित्रांनो, त्यामुळं गाडी लावायला पण जागा नाही इकडे. आणि इकडे इकडे मोठी हा इकडे भरपूर, हा ह्या सडकला पुढे जागा भरपूर आहे ना. ऋषभ, आता काय करणार आहेस?
तर मी मस्तपैकी खेळायला जाणार भाटे बीचवर.
तर फायनली पोचलो आम्ही. ते पाहू शकता, चष्मा लावा चष्मा. बघा फायनली इकडे ऋषभ काय करणार आता तू? खेळणार आहे म्हणतो, खेळणार आहे मस्तपैकी. आता पॅन्ट बिंट आणले की कपडे बिपडे? ऋषभ काय कर
हाय मित्रांनो,
आम्ही आता भाटे बीच वर पोहोचलेलो आहे.
मोठ्यान मोठ्यान. कुठे आले, कुठे आले, कुठे आले?
भाटे
हो, कुठे आलात?
समुद्र. आम्ही आता भाटे बीचला.
इकडे व्ह्यू पाहू शकता तुम्ही मस्त. इकडे बघा, संडेची गर्दी आहे
तिकडे व्ह्यू आहे. ते सनसेटला आम्ही फोटो काढला.
हे गुरांवर दिसतेस काय?
मस्तपैकी.
गुरु म्हणतात.
ऋषभ कसं वाटतंय?
बरं वाटतंय जरा समुद्र बीचवर.
हा ऋषभ म्हणतो पोहणार आहे, पण काय पोहायला आम्हाला भेटणार नाही.
होय.
काकी पोहणार आहे, काकीने कपडे घेऊन आले भरपूर.
मस्त हा.
हा ऋषभ, ए त्या साईडला सनसेट पाहू शकता मस्तपैकी, सुंदर असा आहे. संध्याकाळची गर्दी पण आहे इकडे, या तुम्ही मस्त रविवारचा संडेला. संडे हा रोजच असतं, पण आज रविवार आहे त्यामुळे गर्दी आहे थोडी.
रविवारच का रोजच असते. मला हे गणपती फुलासारखं वाटतंय सेम.
हा
काय इथे नुसतं समुद्र.
मग 18 इंच येतो तुला पाठव. मग काल फोन केला मग मी आता घेऊन आलो असतो.
तर इकडे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आता संध्याकाळचे 7:30 वाजत आलेले आहेत.
बरोबर.
आणि तिकडे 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 दाखवा. तिकडे बघू शकता उंट आहे, त्याच्यावर माणसं बसून त्याची सवारी करत. तिकडे पण बघू शकता किती माणसं बसलेले आहेत. तिकडे दुकान आहे खायची, तिथे ते काय ते खायचे मला माहिती नाही.
तर आता मस्तपैकी आम्ही जाणार आहोत उंटामध्ये बसायला.
भेळ पाणीपुरी मला बसवणार.
हा, आईला उंटामध्ये बसवणार आहे. <laughs> उंटामध्ये बसवणार. ऋषभ बिषभ कुठे गेला तर ऋषभला जरा शोधतोय.
ऋषभ कोण आहे माहितीये का?
ऋषभ कुठे गेला? तो ऋषभ, तो लाल पॅन्ट वाला ना जी. तो बघा ऋषभ आणि ऋषभचे पप्पा तिकडे उभे आहेत.
ऋषभ कोण आहे माहितीये काय? होय, ऋषभ कोण आहे तो सांगा. बघा ऋषभ.
इकडे आता थोडं पाण्यात पण जाणार आहे आम्ही. पाहू शकता इकडे मस्तपैकी. ऋषभ, ए ऋषभ,
आमचे असं गोल करताना पण नको आहे, त्याच्यातच घे व्हिडिओ.
हा बनवूया. कसं वाटतंय मस्त इकडे वातावरण?
मस्त असं संध्याकाळचं वातावरण, सनसेट लपलेला आहे.
तुम्ही या इकडे व्हिजिट करा, या याला व्हिजिट करा. हा बघा इकडे ऋषभ आहे.
तिकडे लाटा किती आहे ते बघू शकता, झूम करून दाखवा. मला इथं मस्त गणपती फुलासारखं वाटतंय ते.
ऋषभ पोहोचला इकडे. हा बघ, ऋषभने काहीतरी नाव काढलंय, दाखवतो तुम्हाला. ऋषभ काय काढलंय नाव?
ऋषभ गर्लफ्रेंड की ऋषभ
ऋषभने काहीतरी स्वतःच नाव काढलंय, ऋषभ सुर्वे.
हा कुठला beach आहे सांग का आम्हाला.
काय मी आता बाहेर झालोय.
हा हा दमन झालेले आहेत, दमलेत ऋषभ, सगळे दमलेत. बघा इकडे बसले आता भाट्या बीचला. ऋषभ, ऋषभ कशा दमलास काय?
होय, यायला दम लागले.
हा
व्हिडिओ करतोय ना, नंतर एकत्र करणार.
हा ऋषभ, ऋषभ दमलाय हा थोडा.
ऋषभला भूक लागलेली भरपूर.
ऋषभ काय खाणार आहे तू?
आता मी मस्त की पाणीपुरी.
काय खाणार आहे?
दिले ऑर्डर तुम्ही?
पाणीपुरी.
पाणीपुरी.
नाही ऑर्डर एक काय पाहिजे?
हा म्हणला.
पाणीपुरी,
नको नको थांबा, शेवपुरी.
शेवपुरी,
नको शेवपुरी.
शेवपुरी, शेव बटाटा पुरी दोन. तुला या योग्य.
ना, दहीपुरी घ्या, दहीपुरी, दही.
घे तुझे आले पाणीपुरी, शेवपुरी.
माझं कुठं दहीपुरी? माझी दहीपुरी आहे.
ऋषभची शेवपुरी आले बघा इकडे.
माझी दहीपुरी आहे.
हे घे तोपर्यंत.
हे काय मारा.
हा हा मस्तपैकी इकडे बघा,
ती सांगितलं ते.
इकडे मस्तपैकी एकदम खुर्च्या बिर्च्या लावून मस्तपैकी बीचवर, Ratnagiri beach, भाट्या बीचवर पण लय मजा येते मित्रांनो. हो या बघा.
मुंबईपेक्षा मस्त आहे कोकणातला beach, एक नंबर.
येते माझी.
पेक्षा इकडे चांगली की तिकडे?
मुंबईपेक्षा इकडे चांगला. कोकण, कोकण.
ऋषभ कसं आहे का सांगत नाही, भारी आहे का?
मुंबईला बीचवर घाण पण असतो.
पेक्षा इकडची बारीक शेव.
ऑर्डर. ओके.
आता मी
हा हा ऋषभची ऑर्डर आले, ऋषभची ऑर्डर. ऋषभ काय मागवलं होतास?
दहीपुरी.
हो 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 दहीपुरी खातोय ऋषभ, बघा दाबून खातोय. हा कसा आहे ऋषभ? काय खाऊन झालं का?
मग भारी होती.
हा हा ऋषभने खाऊन झाला दाबून, जबरदस्त होतं ना?
म्हणतो स्टार्टिंग मला पगार म्हणतो 9,000.
खाऊन झालं आहे बघा.
ए, मी शेवटला तोंड लावणार आहे, मला काय माहिती.
काय पाहिजे? काय काय बोलला?
मी शेवटला तोंड लावणार, मला वर.
हा हा हा
तुझं वाटत.
ए तुझ्याला लाईक अजून एंड नाही केलं व्हिडिओ.
सात पुऱ्या होत्या ना.
तर खाऊन झालंय आता शेवपुरी. तर आता चाललोय मच्छी घ्यायला थोडी.
थोडी मच्छी घ्यायला जास्त.
हा थोडीच मच्छी घेणार, जास्त नाही, पोट फुल झालंय. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता चाललोय मच्छी घ्यायला, मच्छी घरी घेऊन झालं की जाणार घरी. चला तर आता आता जरा दादा भाऊ गाडी काढतोय, गाडी काढतोय थोडी मागे, थोडी गाडी घेतो. घे मागे अजून गाडी, हा घे मागे, हा घे मागे, हा बरोबर आहे. जरा गाडी काढतो तोपर्यंत आम्ही जरा बाईक थांबतो जरा तोपर्यंत. चला भाटेला बीच फिरून झालेला आहे.
तोय.
कुठं तोयस?
घरी.
मच्छी घेणार आहे थोडी.
मच्छी आधी घेणार.
हा, खाऊन झालं, जाम जेवण झालं, आता काही जास्त जेवणार नाही.
समुद्रात.
चला.
आता आम्ही जास्त जेवणार नाही.
एक एक घासच खाणार आहे.
<laughs>
ठीक आहे, त्याच्यानंतर हो, 50ची द्या.
काय घेतोस? काय का? हा काय
हा बघा, हा बांगडा आहे, बांगडा. असं आमच्या
मगाशी खाल्ले तेच ना, दुपारी खाल्ले ते, दुपारी खाल्ले तेच ना.
प्रतीक्षाला सांगायला सांगते. हा ओ, हे काय हो काकी?
टोल.
दांडोसा असं म्हण ना, हा दांडोसा आहे. धर म्हण.
तुम्ही म्हणा.
कशाला तू म्हण.
म्हणा म्हणा.
काय होय?
हाय दांडोसा, दांडोसा.
आणि हे काय हे?
कुठं? हाय बांगडा.
बांगडा बांगडा.
हे.
हा सौंदाळा.
काय
सौंदाळा.
ते मुळी.
काय घेतलंय?
चिंगळ, हे बघा चिंगळ. हो, हे काय हो काकी?
टोल.
हा बघा केवढा मोठा तो.
किती लांब, किती लांब, किती लांब आहे? जवळजवळ 4 फुटाचा असेल ना? 4 फुटाचा, 4 फुटाचा,
काय माहिती नाही हा केवढा मोठा आहे आणि
हा टोल टोल आहे.
4 फुटाचा आहे.
आता आम्ही घेतले चिंगळ आणि कांटे घेतात, कांटे.
काय घेतलं? काय घेतलंय?
चिंगळा आणि कांटे.
कांटे. आता मस्त फ्राय करून खातील.
पोचलो आहे.
चला मित्रांनो, फायनली आता आम्ही पोचलोय घरी.
आता आम्ही बीचमध्ये जातो.
नाही नाही, तो पाईप लागला व्यवस्थित.
दाखवतो, चला चला.
नाही, मशीनला लावून बघा किती केस चालते ते.
फॅन लाव.
ते पण बंद तर.
एक मिनिट थांबा, चालू ठेवा.
आता आम्ही फायनली पोचलो आहे आमच्या घरात.
बघू शकता, बघू शकता.
मग बाईसारखंच बोलतो, बघू शकता, बघू शकता.
मित्रांनो, बघू शकता आम्ही आता बाहेर पडतोय.
चला, पोचलोय फायनली घरी आता. ऋषभ मजा केला ऋषभने आज, हा ना ऋषभ?
होय.
ऋषभ पंत.
मग ऋषभने आज मजा केला ना, पण जबरदस्त मजा.
हा, उद्या चार्जिंग लाव, हे मारून मला नाही त्याच्या नाही, त्याच्यावर झालं काय माहिती आहे काय, मी 2-3 त्याच्यावर गाड्या धुतल्या पाहिजे, ते थोडं मोठं आणि मेन त्याच्यावर बॅटरी
ऋषभ घरी पोचला आता.
फायनली आम्ही आता घरी आलेलो आहे.
घरात पाऊल टाकलेलं आहे.
कदाचित उद्या मारून बघा.
चला, कसं वाटलं आज सर गेलेलं मांडी बीच जाऊन? हे सांग सांग, लास्ट लास्ट व्हिडिओ कशी वाटली?
नाही, रेड आहे तर मला पण त्याला माहित नव्हतं, पण शक्यतो रेड
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही, रेड लाईट पेटते पण हे नाही नाही नाही, हिरवं होतं काय, पण ते मला बघायला लागेल.
व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
मी बघितलं नाही कधी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, मी हिरवं बघितलं.